माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025. गोविंदा पथक बक्षीस 1,11,111 रोख रुपये आणि चषक. दिनांक 16 ऑगस्ट 2025 सायंकाळी 4 वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. मराठा समाजाचे नेते माजी आमदार विनायक मेटे यांच्या स्मृतीस्थळी मराठा समाज बांधवांनी वाहिली श्रद्धांजली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भातान बोगद्याजवळ झालेल्या अपघातात माजी आमदार विनायक मेटे यांचे निधन झाले होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी रायगड जिल्ह्यातील मराठा समाजाच्या समन्वयकांच्या वतीने विनायक मेटे यांच्या स्मृतीस्थळी श्रद्धांजली वाहत मेटे यांच्या आठवणींना उजाळा दिला. मराठा समाजाचे राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी त्यांच्यासोबत असताना घडलेल्या घटनांना उजाळा देत आपण सर्व मराठा समाजातील कर्तृत्ववान नेत्याला मुकलो असून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून केलेल्या लढ्याला कधीही मराठा समाजाने विसरू नये. त्यांचे मराठा समाजासाठी योगदान खूप मोलाचे असून त्यांच्या विचारावरच आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत असल्याचे डॉक्टर सुनील पाटील म्हणाले.
म्हणजे स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांचा आज स्मृतिदिन आणि आजच्या या स्मृतिदिनानिमित्ताने रायगड जिल्ह्याच्या वतीने पूर्ण आमचे शिवसंग्राम आणि सकल मराठा समाजाच्या बांधवांकडून आज त्यांना खऱ्या अर्थाने या स्मृतिदिनानिमित्ताने आज आम्ही इथं भेट देऊन त्यांना आदरांजली अर्पण केली सर्व मराठा बांधवांच्या वतीने. आजचा दिवस म्हटल्यानंतर आज 14 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला विनायकराव मेटे साहेब बीड यातून मुंबई येथे मराठा आरक्षणच्या संदर्भात महत्त्वाच्या मीटिंगसाठी येत होते. त्यांचा अपघात या ठिकाणी झाला. हा अपघात झाल्यानंतर त्यांची जन्मभूमी जरी बीड असेल तरी कर्मभूमी मात्र रायगड राहिली आणि रायगड जिल्ह्यातील या खालापूर तालुक्यामध्ये त्यांचा या ठिकाणी अपघात झाला आणि ते आम्हाला सर्वांना सोडून गेले. आणि आजचा दिवस 14 ऑगस्ट नंतर आज ते आमच्याकडून गेल्यानंतर विनायकराव मेटे हा मराठा संघर्षाची जी चळवळ त्यांनी उभी केली शिवसंग्रामच्या माध्यमातून आणि म्हणूनच आम्ही सारेजण या ठिकाणी जमून आज त्यांना सकल मराठा समाजाच्या वतीने, आमच्या शिवसंग्राम परिवाराच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आमदार विनायक मेटे यांच्या वाहनाला 14 ऑगस्ट 2022 रोजी मुंबई एक्सप्रेसवेवर अपघात झाला. या अपघातात विनायक मेटे यांचे दुर्दैवी निधन झाले. विविध संघटनांतर्फे त्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अपघात झालेल्या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील समन्वयकांनी श्रद्धांजली वाहत त्यांच्या सहवासातील आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात झालेल्या चळवळीच्या अनेक उदाहरणांची आठवण काढत मेटे यांना आदरांजली वाहिली. यावेळी राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकर थोरवे, ॲडव्होकेट गोपाळ शेळके, सुरेश बोराडे, उत्तम भोईर, किरण हडप, केतन निकम, बजरंग श्रीखंडे, संकेत हडप, अनिल पिंगळे, ऋषभ शेळके, अविनाश साबळे यांच्यासह सकल मराठा समाज आणि शिवसंग्रामचे पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.